अडचणींच्या रात्री जेव्हा आशेचा दिवा मंदावतो, तेव्हा हात पुढे येतो आणि देव मानवाच्या रूपात उभा राहतो. काय मनीस आपल्या नावा खातीर वळखले वयतात, तर काय मनीस कृतींतल्यान आपली वेगळी अशी वळख समाजा भितर निर्माण करतात. अशीच देव कार्यांतल्यान आपली वेगळी अशी वळख आयज पेडण्यानूच न्हय तर संपूर्ण गोंयांत ज्यांच्यांनी केली, जे प्रत्येक हृदय जिखपी अशे आमचे जीत भाई आरोलकर यांच्यांनी. कांय दिसां फाटीं आमी सगळे जाण सोशल मिडियाच्या माध्यमांतल्यान पळयताले की कासारवाणे गांवचो भाव आमचो उमेश वरक, जो फायर ब्रिगेडीन फायर फायटर म्हणून कामाक आशिल्लो. फायर फायटर आसतना तेणे असंख्य कुटुंबांचे जीव वाचयले, असंख्य संवसार जळटना पासून वाचयले. असो आयज उमेश वरक आमचो भाव जो आसलो हो आयज स्वता अडचणीन आसलो. समाज माध्यमाचेर ज्या वेळाचेर ताचो व्हिडिओ व्हायरल जालो, फोटो व्हायरल जालो आणि लोकांनी विविध माध्यमांतल्यान अपील केल्या नंतर जायत्या समाजसेवकांनी आपापली मदत उमेश वरकाक केली. पूण ती एमावंट जी आसली ही खूब हाय असल्या कारणान ती मदत तितली पावपाक शकली ना. पूण ही गोश्ट ज्या वेळाचेर जीत भाई आरोलकराक कळ्ळी, तेद्या वेळाचेर जीत भाई आरोलकरान एक असो निर्णय घेतलो की तेजे कडेन तेज्या ट्रिटमेंटाक लागणारे 35 ते 40 लाख रुपयाचो खर्च जो आसा हो आपण स्वता बेर करतलो आणि त्याची ट्रिटमेंट जी आसा ही व्यवस्थीत चेन्नय जावची म्हणून तो स्वता प्लेनान बसून मुंबय गेलो आणि मुंबयच्यान चेन्नय तेका व्हरपाची वेवस्था करून चेन्नय योग्य ते उपचार जावन तेजे हार्ट ट्रान्सप्लांटाची सर्जरी जी आसा ही व्यवस्थीत सक्सेस जावची म्हणून जीत भाई निर्णय घेतलो. हेज्या खातीर सुरवातीक हांव जीत भाईचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतलो. खरं तर एखाद्याचे आयुष्य जगोवप हे केवळ मदत ना, तर हे स्वता देवकार्य जावन आसा. आयज 40 लाख रुपयाचो संपूर्ण खर्च आयज करपाचो निर्णय जो जीत भाई आरोलकरान घेतला तो म्हाका दिसता की हो माणुसकीच्या पुस्तकान सुवर्णाक्षरांनी कोरलो गेलो वयतलो. आणि त्याच बरोबर आयज तेंच्यांनी एका नव्या हृदयाक नवें आयुष्य दिवन फक्त उमेश वारकाचें न्हू तर आयज संपूर्ण समाजाचें हृदय जें आसा हें जीत भाईन जिखलेलें आसा. आनी म्हाका दिसता की अशा देवदूत समान लोकां खातीरूच मानवतेचो श्वास जो आसा हो आजय समाजान जिवंत आसा. त्यांच्या ह्या कृती खातीर आयज एक कुटुंब जें आसा हें नव्या प्रकाशा कडेन वयतना आमकां दिश्टी पडटा. जीत भाई आरोलकरा कडेन जेद्या वेळाचेर आमी तांचेर काम पळयलें जाल्यार एक गोश्ट आमकां लक्षांत येता की जीत भाई आरोलकर हे तेद्या वेळाचेर आमदारूय नाशिल्ले. त्या वेळाचेर तुये गांवच्या आमच्या संस्कृती बायक अशी जीत भाईन तेद्या वेळाचेर मदत केल्ली. त्या वेळाचेर जीत भाईचें कौतूक अशेंच संपूर्ण गोंयच्या लोकांनी केल्लें. तेका एम्बुलन्सी पासून ते तेका मेडिकल ट्रिटमेंटा पासून लागणारे सगळी वखदांचो खर्च जो आसा हो तेद्या वेळाचेर जीत भाई आरोलकरान केल्लो. आनी आज एका नव्या अशा मदतीन जीत भाई आरोलकर आयज संपूर्ण गोंयांत एक वेगळ्या पद्दतीचें कौतूक जीत भाई आरोलकराचें जाता. खरोखर हांव जीत भाई आरोलकराचे हांव आभार व्यक्त करतलो, कारण तेणें खंयचोच जात धर्म आणि आपलो मतदारसंघ पळोवंक ना, तर फक्त आणि फक्त माणुसकीच्या दृश्टिकोनांतल्यान आणि शेवटच्या घटका पर्यंत पावपाचो जो प्रयत्न आसा, जो आमी आयज पर्यंत अंत्योदय तत्व, अंत्योदय तत्व हे फक्त आमी भाशणांनी आयकतात, तेज्या पलीकडे आनी आमकां काय दिश्टी पडना. पण तेद्या वेळाचेर एक आशेचें किरण जीत भाई आरोलकरान आपल्या ह्या कृतींतल्यान दाखोवन दिलें की हें अंत्योदय तत्व आसा आणि हांगा शेवटच्या घटका पर्यंत आपली मदत पावोवप म्हणजे खरो समाजाचो विकास जावपाक शकता. अशा स्वरुपाची मदत जी आसा ही जीत भाई आरोलकरान उमेश वरकाक केल्ली आसा. हांव देवा कडेन मागता की जीत भाई आरोलकराक अशेंच उदंड आयुष्य, आरोग्य दिवचें लोकांची सेवा करपाक आणि त्याच बरोबर उमेश वरकाची जी हार्ट ट्रान्सप्लांटाची सर्जरी जी आसा ही यशस्वी रित्या जावची आणि परतून एकदा उमेश वरक आपल्या सेवेन रुजू जावन जसो पयलीं तो लोकांचे जीव वाचयतालो, लोकांचे संवसार जळण्या पासून वाचयतालो, ती फायर फायटराचें कर्तव्य बजावपा खातीर देवान ताका परत ताकद दिवची आणि परतून एकदा तो सेवेंत रुजू जावचो अशी आशा, अपेक्षा आणि प्रार्थना हांव देवी भगवती कडेन करता. आणि त्याच बरोबर जीत भाई आरोलकराच्या ह्या माणुसकीच्या कार्याक हांव मनपूर्वक सलाम करता आणि हीच खरी समाजसेवा आणि म्हाका दिसता हीच खरी जीत. धन्यवाद.